News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण सोहळ्यादरम्यान दोन जणांचा आत्मदहनाचा प्रयत्न. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्तानं ध्वजारोहण सोहळ्यादरम्यान दोन जणांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. शहरातील जिजामाता गर्ल्स वसतिगृह येथील लहान मुलीवर झालेल्या मारहाण प्रकरणी न्याय मिळावा या मागणीसाठी पीडित मुलीच्या आईनं ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. तर साक्री तालुक्यातील निजामपूर येथील समाधान महाले यांनी देखील ध्वजारोहणाच्या कार्यक्रमावेळी अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. साखरे पंचायत समिती येथील गट विकास अधिकारी व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणाली विरोधामध्ये न्याय मिळत नसल्यामुळे आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असल्याचं समजले. त्यावेळी तात्काळ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची धाव घेतली. सदर अधिकारी करणाऱ्यांना आत्मदहन करणाऱ्यांना वेळीच त्या ठिकाणी सावरले असून मोठा अनर्थ या ठिकाणी टळला आहे.
त्यांनी करून दिला तर मी आत्मदहन कधी पण करणार. माझ्या मुलीला नाही देते, पोलीस प्रशासन तिला पाठीशी करते. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे ने. एवढा अत्याचार करून तुम्ही तिला पाठी करते. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे ने. एवढा अत्याचार करून तुम्ही तिला पाठीशी घालते. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे ने. आणि पोलीस प्रशासन बी तिला पाठीशी घालते, त्यांनाही अटक झाली पाहिजे ने. माझ्या मुलीचा हात मोडून तोडून टाकला त्यांनी. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे नाही. तिने खूप अत्याचार केले तरी पोलीस प्रशासन तिला पाठिंबा करत आहे. माझी मुलगी जीवना मरणाच्या दारात पडली आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. यांनी पोलीस प्रशासन तिला फुल सपोर्ट करत आहे. माझ्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्या मुलीला
काय मागणी ताई? काय काय मागणी आपल्याला?
फक्त हिमांगी शिंदेला अटक झाली पाहिजे आणि माझी एवढीच मागणी आहे. माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे नाही. हिमांगी शिंदे हिची जामाता हॉस्टेलची केअरटेकर आहे. तिने माझ्या मुलीला मारहाण केली. अटक केली नाही पोलीस प्रशासनाने तर मी 100% आत्मदहन करणार कुठल्याही परिस्थितीत.
महिला डायरेक्ट घेऊन जा.
तरी पोलीस प्रशासन तिला पाठिंबा करत आहे. माझी मुलगी जीवना मरणाच्या दारात पडली आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. यांनी पोलीस प्रशासन तिला फुल
पालकमंत्री साहेब न्याय द्या! पालकमंत्री साहेब न्याय द्या! शिरपूर बीडीओला निलंबित करा! शिरपूर बीडीओला निलंबित करा! पालकमंत्री साहेब न्याय द्या! पालकमंत्री साहेब न्याय द्या! शिरपूर बीडीओला निलंबित करा! गाडी टाका. पालकमंत्री साहेब न्याय द्या! पालकमंत्री साहेब! अरे पाय खाली करा. वरती घ्या.
खालून खालून सपोर्ट लावा.
देतो दादा, 2 मिनिटात. पाणी देतो तुला 2 मिनिट.
ए, पाणी वरती, पाणी द्या, वरती पाणी द्या. चला.
पहिले पाणी देतोय.
पाणी, पाणी देतोय.
शिरपूर बीडीओला निलंबन करा.
शिरपूर बीडीओला निलंबित करा.
पालकमंत्री साहेब, न्याय द्या. पालकमंत्री साहेब, न्याय द्या.
ए, उघडा, उघडा, उघडा.
पालकमंत्री साहेब, न्याय द्या.
मागे सरक थोडं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.